संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे सध्या ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना भेटण्यासाठी निघालेले आहेत आणि पाटलांचा हा ताफा सध्या निघालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि तुम्ही अ, सध्या कुठून लाईव्ह पाहता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण पाटील आत्ता जे निघालेले आहेत आणि पाटलांच्या सोबत सर्व मराठा बांधवही निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्याचबरोबर जर बघितलं, आज ज्ञानेश्वरीताई मुंडे यांची भेट घेऊन त्यानंतर विजयभैया घाडगे यांची भेट घेण्यासाठी लातूरकडे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील निघणार आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा आणि कायम घाडगे पाटलांच्या सोबत आहे, कारण जो हल्ला झालेला आहे ह्या हल्ल्याचा जाहीर निषेध महाराष्ट्रभर व्यक्त झाला. पाटलांनी फोनवरती घाडगे पाटलांशी संवाद साधल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आणि संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बिघडलेली असताना सुद्धा पुण्यातला दौरा, अ, एवढे दिवस पुण्यात दौरा झालेला असूनसुद्धा नंतर आता घाडगे पाटील यांच्या भेटीसाठी आणि ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना भेटण्यासाठी जरांगे पाटील निघालेले आहेत. बीडजवळ पाटील आहेत, बीडवरून सध्या निघतायत. आणि तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहता हे कमेंट बॉक्समध्ये कळा कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.